गन पावडरची केमिस्ट्री जेवढी इंटरेस्टिंग आहे तेवढीच इंटरेस्टिंग गन पावडर कशा प्रकारे शोधल्या गेली याची स्टोरी आहे. गन पावडर चुकून नवव्या सेंचुरीमध्ये चायनीज सायंटिस्टकडून शोधल्या गेली. ते चायनीज सायंटिस्ट जेव्हा चायनाचा गोल्डन एज सुरू होता तेव्हा एका प्रोजेक्टवर काम करत होते, ज्या प्रोजेक्टमध्ये त्यांना फिलॉसॉफी स्टोन तयार करायचा होता. म्हणजे असा स्टोन तयार करायचा होता की जो स्टोन मेटलच्या कॉन्टॅक्टमध्ये आला की त्याला सोन्यामध्ये रूपांतरित करेल, असा स्टोन त्यांना बनवायचा होता. सोबत सोबतच त्यांना असं एक औषध तयार करायचं होतं की जे औषध तेव्हाचे सगळे आजार दूर करील असं औषध बनवायचं होतं. असं करत असताना त्यांनी एकदा सेवन्टी फाईव्ह पर्सेंट इतकं के एन ओ थ्री, पंधरा पर्सेंट इतका चारकोल आणि टेन पर्सेंट इतकं सल्फर मिक्स केलं आणि जे मिक्सर त्यांच्यापासून त्याच्यापासून तयार झालं ते मिक्सर आगीला कॅच करत होतं आणि एक्सप्लोजन करत होतं आणि ते मिक्सरच दुसरं तिसरं काही नसून गन पावडर होतं आणि अशा प्रकारे गन पावडरचा शोध लागला.